श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार आणि मजेत असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वयंपाक झाला आहे आणि आज म्हणजे प्रगती स्कूलमध्ये नाही गेलेली, मीच नाही पाठवलं तिला, कारण थोडंसं काम होतं. आणि नंतर तिचं स्कूल पण खूप म्हणजे लवकर हे होतं, सुटतं आणि तिचं स्कूलचं टायमिंग आहे तीन, त्याच्यामुळे तिला नाही पाठवलं, कारण तीन वाजेपर्यंत आज येणं नाही होणार आहे, बाहेर जायचं आहे. माझी झालेली आहे छान अशी देवपूजा करून पाहू शकता. आणि आता किचन आवरायचं आहे, किचन आवरून पटकन फास्ट आवरून जायचं आहे, कारण असं होत नाही मग एवढं फास्ट. आणि एकटीच असल्यामुळे सगळं घरात मलाच पाहावं लागतं. आणि माझं गुडिया राणी बसलेली आहे. हाय कर पिल्लू, हाय कर, कर ना हाय, हाय कर, हाय हाय कर, गुड मॉर्निंग म्हण. हां, ती ना थोडीशी लाजती आहे की नाही बाळा, कारण मला पण असंच होत होतं अगोदर, खूप लाज वाटायची ब्लॉग बनवताना, काय बोलावं काही कळत नव्हतं, पण आता थोडीफार सवय लागते. आणि प्लस तुम्ही पण मला छान सपोर्ट करताय, खरंच खूप छान वाटलं. आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. आणि माझा आवाज <clears throat> change पण यायला आहे, कारण मी स्वतः गावी तर खूप दिवस झालं, आठ दहा दिवस झालं असेल मी जाऊन, सत्तावीस तारखेला गेले होते, तरीही आणखीन सर्दी काय माझी राहत नाही. आणि मला धुळीचं पण इन्फेक्शन आहे, त्याच्यामुळे जास्तच होत आहे. भांडे तर आणखीन भरपूर राहिलेत. कचऱ्यावाले मावशी आता येतीलच. आणखीन प्रगतीला आंघोळ घालायची. सो चला आता आजच्यासाठी एवढाच. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर नक्की करा YouTube family, so Facebook family. तर मी कुठे जाणार आहे तुम्हाला दाखवणारच आहे. So bye, Shri Swami Samarth.